नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाडव्यानिमित्त एक स्पेशल थाळी बनवणार आहोत. तर त्या स्पेशल थाळीमध्ये असणार आहे पनीर टिक्का मसाला, पुरी, जीरा राईस, डाळ तडका आणि स्पेशल असं fruitasalad आणि त्याबरोबर बनवणार आहोत बुंदी रायता. चला मग आजच्या थाळीला सुरुवात करूया. आपला हा आजचा menu पंधरा ते सोळा लोकांसाठी असणार आहे. तर सुरुवातीला आपण फ्रूट कस्टर्ड बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी तीन लिटर दूध घेतलेलं आहे आणि घेतलेलं आहे पाच चमचे कस्टर्ड पावडर. सुरुवातीला आपण थोडंसं दूध कस्टर्ड पावडरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि याची चांगली पेस्ट बनवायची आहे. आपण पोहे खातो त्याच चमच्याने मी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. तर आता दूध गरम करण्यासाठी ठेवूया. आपण जी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे ती व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही आहेत. आता थोडंसं दूध गरम झालं की त्यामध्ये साखर घालूया. तर तीनशे ग्रॅम मी साखर घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये साखर घालू शकतो. आता दुधाला चांगली उकळी आणून द्यायची आहे. दुधाला उकळी आली की त्यामध्ये आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करून ठेवलेली होती ती घालायची आहे आणि दूध छान आपल्याला उकळून परत घ्यायचं आहे. एकसारखं हलवायचं आहे, त्यामध्ये गाठी वगैरे आपल्याला होऊ द्यायच्या नाही आहेत. कस्टर्ड पावडरची पेस्ट आपण दुधामध्ये घातल्यानंतर दूध चांगलं उकळून दिल्यानंतर दुधाला छान घट्टपणा येतो. आता गॅस बंद करून दूध आपण थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आता आपण डाळ तडक्यासाठी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक लिटर पाणी घालायचं आहे आणि घालायचं आहे छोटे दोन चमचे जिरे आणि दोन चमचे हळद. अगदी छोटे चमचे आपण जे मसाल्याच्या डब्यामध्ये वापरतो ते मी वापरलेले आहेत. आणि डाळीला शिजवून देऊया. तर दोन ते तीन शिट्ट्यामध्ये डाळ आपली चांगली शिजलेली आहे. व्यवस्थित हलवून घेऊया आणि एका पातेल्यामध्ये घालूया दोन पळ्या तेल. त्यामध्ये घालूया छोटे तीन चमचे मोहरी. तर मसाल्याच्या डब्यामध्ये जो चमचा असतो तो मी वापरलेला आहे आणि दोन चमचे घालूया जिरे. तीन चार हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातलेल्या आहेत. आता त्यामध्ये घालूया दीड चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट चांगली तेलावरती आपण परतून घेऊया.
आलं लसूण पेस्ट छान तेलामध्ये परतल्यानंतर त्यामध्ये घालायचे आहेत दोन टोमॅटो बारीक चिरलेले. आता व्यवस्थित परतायचं आहे. टोमॅटो चांगले तेलामध्ये मऊ झाले की त्यामध्ये घालायचं आहे एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा घालायची आहे लवंगी मिरची पावडर. तर आपले हे मसाले आहेत ते घरचेच आहेत, तुम्हाला दिसत असेल कलर खूप छान येतो. आणि घातलेला आहे एक चमचाभर धनेपूड. आता मसाले तेलामध्ये छान परतल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे शिजलेली डाळ. डाळ पण तेलावर छान परतायची आहे. डाळ चांगली परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे आपल्या आवडीनुसार पाणी. जेवढी तुम्हाला डाळ घट्ट पातळ ठेवायची आहे तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पण डाळ तडका बनवतोय, डाळ तडका थोडासा घट्टच असतो. तर अशा प्रकारे आपण पाणी घातलेलं आहे. गरम पाणीच घाला. आता चवीनुसार त्यामध्ये घालूया मीठ. एक दीड चमचा मी मीठ घातलेला आहे. डाळ चांगली उकळली की त्यामध्ये आपल्याला तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी घातलेले आहे दोन चमचे तूप. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला लसूण. तर लसूण आहे तो जास्त प्रमाणात घालायचा आहे. दोन छोटे चमचे घालायचे आहे हिंग. लसूण चांगला लाल झाला की गॅस बंद करायचा आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि दोन बेडगी मिरची आपण अखंड घातलेली आहेत. आता हा तडका चांगला झाला की हा तडका आपल्याला डाळ फ्राय आपण जी बनवलेली आहे त्यामध्ये टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपला डाळ तडका तयार झालेला आहे. आता झाकून ठेवूया. आता आपण पनीर टिक्का बनवायला घेऊया. तर पनीर टिक्का बनवण्यासाठी मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. एक चार पाच कांदे असे आडवे चिरून घेतलेले आहेत आणि आणि घेतलेली आहे अडीचशे ग्राम ढोबळी मिरची. ढोबळी मिरचीचे असे चौकोनी तुकडे आपण करून घेतलेले आहेत. तर आता एका भांड्यामध्ये आपण घालूया एक पळीभर तेल. आता त्यामध्ये घालूया एक ते सव्वा चमचा धनेपूड, अर्धा चमचा घालूया जिरेपूड, अर्धा चमचा घातलेली आहे काळी मिरी पावडर, दीड चमचा घातलेली आहे बेडगी मिरची पावडर. हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आणि आता घालूया तीन चमचे घट्ट दही. दही पण व्यवस्थित आपल्याला त्याच्यामध्ये फेटून घ्यायचं आहे, एकसारखं मिक्स करायचं आहे. आता त्यामध्ये मी घातलेला आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे आपण जे पनीर, ढोबळी मिरची आणि कांदा त्याच्यामध्ये टाकणार आहे त्याला छान कोटिंग बसेल.
आता पनीर, ढोबळी मिरची आणि कांदा ह्या मिश्रणामध्ये घालून घेऊया. आता त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार एक चमचाभर मीठ. आता हे छान सर्व मिक्स करून घेऊया. आता हे सर्व आपल्याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. तर सुरुवातीला आपण त्याला स्मोक देऊया. थोडासा कोळसा आपण फुलून घेतलेला होता, त्याच्यावर थोडंसं तेल टाकून आपण आता ह्याला स्मोक द्यायचा आहे. एक चार ते पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. तर त्यासाठी अर्धा किलो मी कांदा घेतलेला आहे आणि घेतलेला आहे साडेसातशे ग्रॅम टोमॅटो. टोमॅटो शक्यतो बिया काढून घ्या, म्हणजे आपली जी ग्रेव्ही आहे ती जास्त आंबट होणार नाही. आणि घेतलेले आहेत पन्नास ग्रॅम काजू आणि चाळीस ग्रॅम मगजबी. आता सुरुवातीला कढईमध्ये घालूया थोडंसं तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया एक चमचाभर जिरे आणि आता घालूया कांदा. कांदा चांगला आपण त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ झाला की त्याच्यामध्ये घालायचे आहेत हिरव्या मिरच्या. तर तीन चार हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आता घालूया टोमॅटो. टोमॅटो चांगले परतून झाल्यावर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला काजू आणि मगजबी आणि घातलेल्या आहे एक मूठभर आपल्या कोथिंबीरीच्या काड्या. आता हे सर्व छान परतल्यानंतर त्यामध्ये घालूया दोन चमचे बेडगी मिरची पावडर. मी जी बेडगी मिरची पावडर वापरत आहे ती आपली घरचीच आहे, खूप छान कलर येतो. तुम्हाला जर मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. आता एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि हे सर्व छान शिजवून द्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटात आपलं हे सर्व जे साहित्य आहे ते छान शिजलेलं आहे, अगदी मऊ झालेलं आहे. आता थंड करून घेऊया. थंड केल्यानंतर आपल्याला त्याची छान पेस्ट तयार करायची आहे. आपलं वाटण आहे ते थंड होतं आहे तोपर्यंत आपण जे पनीर मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते अशा प्रकारे तारेमध्ये लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बार्बिक्यू असेल तर त्यावर भाजलं तरी चालेल, तर कोळशावर भाजलं तर अजून छान लागतं. तर अशा प्रकारे आपण हे पनीर तारेमध्ये लावून घेऊयात आणि जो राहिलेला मसाला आहे तो आपल्याला नंतर भाजी बनवताना लागणार आहे.
आता आपण ग्रेव्ही तयार करून घेऊयात. आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण घालूया चार ते पाच पळ्या तेल. तेलाचं प्रमाण ह्या भाजीसाठी जास्त लागतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालूया अडीच चमचे आलं लसूण पेस्ट. पेस्ट चांगली तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली परतली की त्यामध्ये थोडंसं मी वाटण घालणार आहे. आपले मसाले आहेत ते करपू नयेत म्हणून मी थोडंसं वाटण घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालूया एक चमचाभर लवंगी मिरची पावडर, एक चमचाभर बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा घालूया हळद, एक चमचा घालूया जिरेपूड आणि दोन चमचे घालूया धनेपूड. हे मसाले आहेत तर तेलामध्ये चांगले आपण परतून घेऊयात. मसाले तेलामध्ये चांगले परतल्यानंतर आपलं जे राहिलेलं वाटण आहे ते घालूया आणि वाटण पण चांगलं आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात. आपण जे वाटण घातलेलं आहे तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे, त्याचा कच्चापणा सर्व आपल्याला घालवायचा आहे. आपलं मॅरिनेट करून जो मसाला राहिलेला होता तो पण घालूयात आणि छान परतून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता त्यावेळेस आपण त्यामध्ये घातलेलं आहे एक चमचाभर किचन किंग मसाला आणि दोन चमचे घातलेला आहे गरम मसाला आणि एक चमचाभर घातलेला आहे सेंदा मीठ. सेंदा मीठ घातल्यामुळे भाजीला छान चव येते. आता व्यवस्थित परत एकदा परतून घेऊन त्यामध्ये घालायचं आहे पाणी आणि गरम पाणीच घाला. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव आणि कलर छान राहतो. तर एवढी घट्ट भाजी आपल्याला ठेवायची आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार एक चमचाभर मीठ आणि घातलेली आहे दोन चमचे साखर. आपण टोमॅटो जास्त प्रमाणात वापरलेले आहेत, त्याचा बॅलन्स राहण्यासाठी आपण त्याच्यामध्ये घातलेले आहे साखर. आता भाजीला चांगली उकळी आणून देऊयात. भाजीला चांगली उकळी आली की त्यामध्ये घालूया कस्तुरी मेथी. एक दोन चमचे मी कस्तुरी मेथी त्यामध्ये घातलेली आहे. आता भाजी छान उकळून झालेली आहे. आता आपल्याला पनीर भाजायचं आहे, तर त्यासाठी मी गॅस आपला खराब होऊ नये म्हणून पॉलीपेपर वापरलेला आहे. तर अशा प्रकारे गॅसवर आपल्याला पनीर आहे ते छान भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही कोळशावर भाजलं तर अजून छान लागेल. तर अशा प्रकारे आपला पनीर टिक्का तयार झालेला आहे. पनीर टिक्का आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता त्याच्यामध्ये घालायचा आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपला पनीर टिक्का मसाला तयार झालेला आहे. आता आपण जीरा राईस करूया. तर जीरा राईस करण्यासाठी आपण घेतलेला आहे एक किलो बासमती राईस. तुम्ही कोलम राईसही घेऊ शकता. तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एका किलो तांदळासाठी मी अडीच लिटर पाणी घातलेलं आहे. आता पाण्यामध्ये आपण तीन चार घातलेले आहेत तमालपत्र, दोन तीन तुकडे घातलेले आहेत दालचिनीचे आणि एक घातलेला आहे चक्रीफूल आणि एक चमचाभर घालूया साजूक तूप. चवीसाठी घालूया दीड चमचा मीठ. आता पाण्याला चांगली उकळी आणून देऊया. पाण्याला उकळी आली की आपण जो तांदूळ धुवून घेतलेला होता तो घालूया. व्यवस्थित हलवून घेऊया आणि झाकण ठेवून शिजून देऊया. मधून अधून एकदा हलवायचा आहे. राईस आहे तो आपला छान शिजलेला आहे. अशा पद्धतीने त्याला आता आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी छान असा राईस आपल्याला शिजलेला आहे. पाणी वगैरे अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण जे गरम मसाले घातलेले होते ते काढून घेऊया. आपण जो राईस शिजून घेतलेला होता तो छान आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपण एका कढईमध्ये घालूया दोन पळ्याभर तेल. कढईत तेल असं पसरून घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये घालूया चार ते पाच चमचे जिरे. जिरे तेलावर परतल्यानंतर त्यामध्ये आपण जो राईस शिजून घेतलेला होता तो घालायचा आहे. अगदी हळूवार हाताने आपल्याला तो राईस परतायचा आहे. काळजी घ्यायची आहे, आपला राईसचा तुकडा झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीनेच तो परतून घ्यायचा आहे, अगदी हलक्या हाताने. अशा प्रकारे आपला हा जीरा राईस आपण छान परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण घालूया खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर.
जीरा राईस असा चटपटीत होण्यासाठी त्यामध्ये घालायचा आहे एक चमचा काळं मीठ. परत एकदा व्यवस्थित हलवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला जीरा राईस पण तयार झालेला आहे, अगदी मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत. आता आपण फ्रूट कस्टर्ड बनवायचं आहे. तर त्यासाठी मी दोन डाळिंब घेतलेली आहेत आणि थोडी काळे द्राक्षे आणि हिरवे द्राक्षे आणि एक तीन सफरचंद घेतलेले आहेत. तर आपण हे सगळं जे फ्रूट आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल आपण जे कस्टर्ड दूध तयार करून ठेवलेलं होतं ते छान थंड झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे. आपण याला फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तुम्ही पाडव्याच्या आदल्या दिवशी अशा प्रकारे कस्टर्ड दूध तयार करून ठेवल्यामुळे दुसऱ्या दिवशी तुमचा वेळ वाचेल. मग आदल्या दिवशी फक्त कस्टर्ड दूध तयार करून ठेवा, थंड करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्यामध्ये फ्रूट कट करून टाका, म्हणजे तुमचा वेळही वाचेल. सुरुवातीला मी द्राक्षे छान कट करून घातलेले आहेत, नंतर घालणार आहे त्याच्यामध्ये डाळिंब. तर फ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आणि नेहमी लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्यावेळेस ॲपल कट करू त्यावेळेस डायरेक्ट दुधामध्येच कट करून घाला, म्हणजे आपले ॲपल आहेत ते काळे पडणार नाहीत. अगदी बारीक कट करून घालायचे आहेत. अशा प्रकारे आपलं हे फ्रूट कस्टर्ड पण तयार झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थंड खूप छान लागतं. आता आपण घेऊया बुंदी रायता तयार करण्यासाठी. तर पंधरा सोळा लोकांसाठी आपल्याला एक लिटर दही लागणार आहे, पण मी सुरुवातीला तुम्हाला अर्धा लिटर दह्याचं करून दाखवणार आहे. तर अर्धा लिटर मी दही घेतलेलं आहे. अर्धा लिटर दही आपण अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे पाणी. मी पनीर टिक्का बनवण्यासाठी जे दही घट्ट बनवलेलं होतं त्याचं राहिलेलं पाणी दह्यामध्ये घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा घातलेला आहे चाट मसाला आणि एक चमचाभर घालायचा आहे काळं मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये घालूया चवीनुसार साखर. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला आंबट गोड आवडतं तेवढ्या प्रमाणात त्याच्यामध्ये साखर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता घालूया चटपटीत अशी खारी बुंदी. तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मिरची पावडरही घालू शकता. अशा प्रकारे आपला हा बुंदी रायता पण तयार झालेला आहे. आता आपण गरमागरम पुऱ्या करून घेऊया. तशी टंब फुगणारी पुरी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहे. तर पंधरा ते सोळा लोकांसाठी दीड किलोची कणिक आपल्याला लागू शकते. तर अशा प्रकारे आपल्या पुऱ्या पण तयार झालेल्या आहेत.
तर अशा पद्धतीने आपला हा सर्व menu तयार झालेला आहे. तर ह्या पाडव्याला नक्की ह्या सर्व रेसिपी बनवा आणि घरच्यांची वाहवा मिळवा. आणि तुम्हाला ही थाळी आजची कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शे नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.